29 ऑगस्ट रोजी manoj jarange patil मुंबईला जाऊन मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणार होते. मराठ्यांना आरक्षण मिळून कुठंतरी मराठ्यांचं चांगलं व्हावं अशी त्यांची इच्छा होती. मात्र आता मराठा समाजामध्ये मोठी फूट पडल्याचं दिसून येत आहे आणि त्या फूट पडल्याचं कारण म्हणजे काल आलेली बातमी आणि काल आलेली एक महत्त्वाची माहिती. ही बातमी ऐकून अवघा महाराष्ट्रातला मराठा समाजच नाही तर श्री manoj jarange patil हे सुद्धा हादरले आहेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही. नेमकी ही बातमी काय आहे, jarange patil नेमके हादरले का आहेत आणि मराठा समाजामध्ये फूट का पडली आहे हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, 27 ऑगस्टला श्री गणेश उत्सव आहे. गणेश उत्सवामध्ये manoj jarange patil उत्सव न इथं करता थेट मुंबईला जाणार आहेत आणि 29 ऑगस्टला आझाद मैदानावर पोहोचून मराठा समाजासाठी उपोषण करणार आहेत असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्याआधीच मोठी कारस्थानं आणि मोठी त्यांच्या विरोधामध्ये कट कारस्थान हे समोर येताना दिसत आहेत. मग ते पक्षानं केले आहेत का मराठा समाज स्वतः करतोय हेच कळत नाही. काल अशी एक माहिती आली आणि ती माहिती म्हणजे मराठा ठोक मोर्चा जो अहिल्यानगरमध्ये काल त्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मुंबईकडे न जाता, म्हणजे jarange patil जे मुंबईला मोर्चा घेऊन जात आहेत, jarange patil जे मुंबईला मुंबई जाम करण्यासाठी मराठा समाज, करोडोंशी लाखोंशी मराठा समाज हा मुंबईला नेऊ इच्छितात, तो मराठा समाज कुठेतरी मुंबईला नाही जायला पाहिजे, मुंबईला मराठा समाज न्यायला नाही पाहिजे आणि मुंबईला जायचं नाही असा निर्धार मराठा ठोक मोर्चानं काल अहिल्यानगर येथे सभा त्यांची झाली, बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये घेतला आणि मुंबईला न जाता जरांगे पाटलांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत, म्हणजे जरांगे पाटलांच्या विरोधात गेलेत ते, जरांगे पाटलांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत आणि त्या विनंतीमध्ये आम्ही सांगणार आहोत मुंबईला तुम्ही जाऊ नका, आंदोलन करून मुंबईमध्ये काही फायदा नाही, राज्यानं कधीही आपल्या मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, आपल्याला जायचंय तर थेट दिल्लीत जायचंय आणि दिल्ली जाम केल्याशिवाय, मोदींना जाम केल्याशिवाय आपल्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं मराठा ठोक मोर्चाचं म्हणणं आहे. म्हणजे आता जरांगे पाटलांनी तयारी कुठली केलेली आहे? मुंबईची. आता मराठा ठोक मोर्चा कुठला म्हणतोय तर दिल्लीचा. म्हणजे आता दिल्लीला जायचं की मुंबईला जायचं का घरी बसायचं असा संभ्रम आता लोकांमध्ये निर्माण होत आहे. आपण जर पाहिलं, manoj jarange patil आज पूर्ण महाराष्ट्र दौरा करतायत. बीड असेल, परभणी असेल, जालना असेल, नांदेड असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी manoj jarange patil यांच्या बैठका झाल्यात आणि त्या बैठकीला नाव सुद्धा दिले त्यांनी, चावडी बैठक.
आणि त्या चावडी बैठकीमध्ये ठरवण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर आपल्याला आता तयारी करायची आहे, आपल्याला आरक्षण घेऊनच वापस यायचंय. सध्या पाऊस आहे, इथं सुद्धा बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि या पावसामध्ये सुद्धा खचून जायचं नाही, पावसामधून सुद्धा आपल्याला वाट काढत पुढे जायचंय, असं प्रत्येक ठिकाणी jarange patil हे सांगतायत. मात्र त्यांना आता कुठेतरी हे आडवे येत आहेत का? मराठा ठोक मोर्चा, मराठा ठोक मोर्चाचं काम खूप मोठं आहे. मराठा ठोक मोर्चा भरपूर प्रमाणामध्ये मराठा समाजासाठी कुठेतरी चांगलं काम करतोय. मात्र कालची त्यांची सभा आणि कालच्या सभेनं अवघा महाराष्ट्रामध्ये एक निराशाचे वातावरण तयार झालेले आहे. आणि कालची जी त्यांनी काही पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली, माहिती तर चांगलीच होती, मराठा समाजासाठी हिताचीच होती, मात्र कुठंतरी जरांगे पाटलांना जर जायचं असेल किंवा जरांगे पाटलांनी एका ठिकाणी दौरा जर ठेवलेला आहे आणि त्या दौऱ्याला कुठंतरी आडवं येत आहेत की काय, म्हणजे jarange patil मुंबईला आणि तुम्ही जाणार म्हणतात दिल्लीला, म्हणजे लोकांनी करायचं काय, कोणाच्या पाठीमागे उभं राहायचं, मराठा समाज कोणाच्या पाठीमागे उभं राहणार? जर हे असंच चालत राहिलं तर मराठा ठोक मोर्चा यांनी जे काय पाऊल उचललेलं आहे त्याच्यामध्ये कुठंतरी आता मराठा ठोक मोर्चाला मागं वळणं गरजेचं आहे. एवढा मोठा समाज जरांगे पाटलांच्या मागे असताना जर यांनी अशा प्रकारची गोष्ट केली तर या गोष्टीमधून कुठंतरी समाजाचं नुकसान होणार आहे आणि यामध्ये फायदा कोणाचा आहे? फायदा आहे सरकारचा. यामध्ये मराठा समाजाला फूट पाडण्याचे प्रयत्न सध्या दिसून येत आहेत. अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या ज्या प्रकारे मराठा समाज कशा प्रकारे फुटून जाईल, मराठा समाज कशा प्रकारे manoj jarange patil यांच्या विचारापासून लांब जाईल, आणि हे जर शक्य झालं तरच मराठा समाजाला आता कोणी अडवू शकते आणि हीच नीती आहे. आता हे जर एकीनं फुटत नाहीयेत, हे जर पैशानं विकत घेतले जाऊ शकत नाहीयेत, तर यांना एकच मार्ग आहे फोडण्याचा, ते म्हणजे यांचे माणसं फोडा आणि यांच्यामध्ये फूट पाडून यांचा जो मुंबई दौरा आहे तो रद्द करा. मित्रांनो, तुमचं म्हणणं काय कमेंटमध्ये नक्की सांगा.